आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. दुचाकी चोरून नेत असताना दोघा चोरट्यांचा मृत्यू तर दोघा चोरट्यांकडून पाच गुन्हे उघडकीस. मुंबई शहरातून दुचाकी वाहनं चोरून नेत असताना बावीस मार्च रोजी पुणे अहिल्यानगर रोडवर झालेल्या अपघातात दोघा अल्पवयीन चोरट्यांचा मृत्यू झाला. तर मुंढवा पोलिसांनी वाहन चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांना पकडले. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत या अपघाताची माहिती पुढे आली आहे. या चोरट्यांकडून मुंढवा पोलिसांनी तीन लाख रुपयांच्या पाच मोटरसायकली जप्त केल्या आहेत. रामेश्वर अंकुश धनगर वयवर्ष सत्तावीस राहणार पैठण छत्रपती संभाजीनगर आणि जलाल हनीफ शेख वयवर्ष तेवीस राहणार जोगेश्वरी छत्रपती संभाजीनगर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. रामेश्वर धनगर हा सराईत वाहनचोर असून त्याच्यावर पुणे शहर, पुणे ग्रामीण, पैठण, बीड इथं वाहन चोरीचे एक पंधराहून अधिक गुन्हे दाखल आहेत. मुंढवा पोलीस ठाण्याचे तपास पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार शिवाजी जाधव व योगेश राऊत यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पुणे शहर व जिल्ह्यातून दुचाकी वाहनं चोरी करून त्यांची विक्री करण्यासाठी दोघेजण हडपसर रेल्वे स्टेशन जवळील पुलाखाली येणार आहेत. सदर बातमीच्या अनुषंगानं मुंढवा पोलिसांनी यामाहा मोटरसायकलवरून आलेल्या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे असलेली दुचाकी ही केशवनगर येथून चोरली असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडे केलेल्या अधिक चौकशीत मुंढवा पोलीस ठाण्यातील चार आणि छत्रपती संभाजीनगरमधील सातारा पोलीस ठाण्यातील एक असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आले आहेत. त्यांच्याकडून तीन लाख नऊ हजार रुपयांच्या पाच दुचाकी जप्त केल्या आहेत. यावेळी केलेल्या चौकशीत त्यांनी दोघा साथीदारांच्या मदतीनं वाहन चोरी करत असल्याचं सांगितलं. मुंढवा येथील दुचाकी चोरून अहिल्यानगरला जात असताना त्यांच्या दोन अल्पवयीन साथीदारांचा मृत्यू झाल्याचं सांगितलंय. ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नीलकंठ जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे बाबासाहेब निकम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, शिवाजी जाधव, राहुल मोरे, योगेश राऊत, विनोद साळुंखे यांनी केली आहे.